नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठी कॉर्न यूट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वात प्रथम अपडेट मिळायला सुरुवात होतील. तर मित्रांनो, घरकुल योजनेचा सर्वे हा चालू आहे. अजूनपर्यंत जर तुम्ही फॉर्म भरला नसेल किंवा सेल्फ सर्वे हा केला नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, कारण की याची मुदतवाढ ही देण्यात आलेली आहे. तर कधीपर्यंत याची मुदतवाढ देण्यात आलेली आहे याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहोत. तर नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही हे परिपत्रक पाहत असाल की कृषी भवन न्यू दिल्लीच्या माध्यमातून आलेले हे परिपत्रक आहे. याच माध्यमातून जी काही रुरल हाऊसिंग डिव्हिजनची जी काही तारीख किंवा मुदत ही वाढवण्यात आलेली आहे. म्हणजे घरकुल योजनेचा हा सर्वे जो काही चालू आहे, हा सर्वे या सर्वेला मुदतवाढ ही देण्यात आलेली आहे. तर याच्यामध्ये जी काही तारीख आहे आपण ती तारीखसुद्धा पाहणार आहोत. तर सगळ्यात खाली यायचं आहे आणि जो काही हा परिपत्रक आहे तीन नंबरच्या लाईनमध्ये तुम्ही बघू शकता की the state government is a request to kindly identify all eligible rural households within this extend timeline six six two thousand twenty five and complete the survey using the Awas Plus two thousand twenty four mobile application. म्हणजे मित्रांनो, सहा सहा दोन हजार पंचवीसपर्यंत, सहा जून दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ ही देण्यात आलेली आहे. आता जी काही लास्ट तारीख देण्यात आलेली आहे ती म्हणजे सहा सहा दोन हजार पंचवीस, सहा तारखेपर्यंत तुम्हाला घरकुल योजनेचा सर्वे हा करता येणार आहे. अजूनपर्यंत तुम्ही घरकुल योजनेचा सर्वे किंवा फॉर्म भरला नसाल तर लवकरात लवकर करून घ्या, कारण की हीच आता लास्ट तारीख असणार आहे. याच्या अंतर्गत कोणती मुदतवाढ ही देण्यात येणार नाही आहे, अशा प्रकारची सुद्धा माहिती त्यांनी दिलेली आहे. तर लवकरात लवकर जो काही घरकुल योजनेचा सर्वे चालू आहे तो करून घ्या, जेणेकरून तुमचा सर्वे हा निश्चितपणे हा तुमचा सर्वे तुम्हाला करता येईल. तर अशा प्रकारची माहिती आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपण पाहण्याचं काम केलेलं आहोत. तर आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की नातेवाईकांना, मित्रांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना पण एक महत्त्वपूर्ण माहिती कळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.